सुशील कराड विरुद्ध दाखल खाजगी फिर्याद ही तितकी विश्वासार्ह नाही, कायदेशीर नाही. याविषयीचे कायदेशीर मुद्दे आम्ही न्यायालयासमोर मांडणार आहोत, अशी प्रतिक्रिया ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी व्यक्त केली.
सुशील कराड वरच्या आरोपाला वकिलांनी प्रत्युत्तर दिलं आहे. फिर्यादीचा पती हा सुशील कराड याच्या सानिया आणि तन्वी एंटरप्राइजेसमध्ये मॅनेजर म्हणून होता. फिर्यादीच्या पतीनं दोन हजार वीस पासून ते दोन हजार तेवीस पर्यंतची वसुली फर्मच्या अकाउंटवर न घेता ती परस्पर स्वतःच्या आणि फिर्यादीच्या बँक खात्यावर घेतली. सुशील कराडला ही बाब लक्षात येताच त्यानं जाब विचारला, तेव्हा फिर्यादीच्या पतीनं यापुढं असं होणार नाही अशी ग्वाही दिल्याची माहिती सुशील कराडच्या वकिलांनी दिली. फिर्यादीच्या पतीकडून सर्व बँक स्टेटमेंट्स मागवले होते. तेव्हापासून फिर्यादी आणि फिर्यादीचे पती बीड शहरातून गायब झाले आहेत. त्यानंतर कंटाळून सुशील कराडनं फिर्यादी आणि त्याच्या पतीविरोधात बीड पोलीस स्टेशनमध्ये एकोणीस जुलैला गुन्हा दाखल केला होता. फिर्याद दाखल करून सुद्धा ते पोलीस स्टेशनला हजर झाले नाहीत. फरार असताना त्यांनी एक तक्रारी अर्ज सोलापुरातील एम I D C police स्टेशनमध्ये दाखल केला होता. या तक्रार अर्जाची पोलिसांनी चौकशी करून फिर्यादीचा जबाब नोंदवला. जबाब नोंदवल्यानंतर पोलिसांच्या लक्षात आलं की तक्रारीत घडलेल्या घटना या पूर्णपणे परळी शहरात घडल्या आहेत. दरम्यान ही तक्रार तुम्ही परळीच्या पोलीस स्टेशनला दाखल करा असं म्हणत पोलिसांनी ही तक्रार निकालात काढली. महासंचालकांनी चौकशीचे आदेश दिले होते, मात्र ती तक्रार बीड पोलिसांकडे पाठवण्यात आली. बीड पोलिसांनी फिर्यादीच्या घरी नोटीस समजपत्र पाठवलं, मात्र फिर्यादी कुठेच मिळून आली नाही. पोलिसांनी फिर्यादीच्या अनुपस्थितीत या प्रकरणाचा तपास केला तेव्हा पोलिसांच्या लक्षात आलं की फिर्यादी आणि तिच्या पतीविरुद्ध जी अपहाराची फिर्याद दाखल झाली होती त्याला शह देण्याकरता त्यांनी खोटी तक्रार दाखल केली आहे. बीड पोलिसांनी तपास पूर्ण करून यामध्ये कोणताही गुन्हा नाही असा अहवाल दिला आहे. त्यामुळे ही दिलेली खाजगी फिर्याद विश्वासार्ह आणि कायदेशीर नसल्याचं वकिलांनी म्हटलं आहे. याबाबत अधिक माहिती ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी दिली आहे.
या प्रकरणातील फिर्याद ज्या महिलेने दाखल केलेली आहे तिचा पती हा सुशील कराड यांची विविध वस्तूंचे उत्पादनं वितरित करणारी जी फर्म आहे सानिया एंटरप्राइजेस व त्यांच्या पत्नीची फर्म तन्वी एंटरप्राइजेस, या एंटरप्राइजेसमध्ये मॅनेजर या पदावर कामास होता. तो त्या पदावर कामास असताना त्याने दर सन दोन हजार वीस एकवीस या आर्थिक वर्षामध्ये, सन दोन हजार एकवीस बावीस व सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षांमध्ये ज्या व्यापाऱ्यांना मा माल दिलेला आहे त्या व्यापाऱ्यांकडून जी वसुली करायची आहे ती वसुली फर्मच्या खात्यावर न घेता ती परस्परपणे स्वतःच्या बँक खात्यावर त्याने घेतलेली होती. तसेच यातील फिर्यादीच्यासुद्धा बँक खात्यावर घेतलेली होती. त्यामुळे प्रथमतः जेव्हा ही बाब सुशील कराड यांच्या लक्षात आली, त्याने त्याला बोलून विचारलं, त्यावेळी तो म्हणाला की मी तात्पुरत्या सोयीसाठी केलेलं आहे, यापुढे असं करणार नाही. त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवून तो विषय तसाच पुढे चालू राहिला. परंतु यातील फिर्यादीच्या पतीने तो प्रकार तसाच परत सुरू ठेवला. त्यानंतर परत वर्षभरानंतर ही गोष्ट जेव्हा लक्षात आली तेव्हा त्या फर्मचे जे कर सल्लागार आहेत यांनी या फिर्यादीच्या पतीस समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने त्या कर सल्लागारावरच अरेरावी केली.
परंतु जेव्हा तीन वर्षाच्या ऑडिटनंतर ही बाब जेव्हा लक्षात आली की खूप मोठी रक्कम ही परस्पर दुसरीकडे वळती झालेली आहे, तेव्हा या फिर्यादीच्या पतीस जेव्हा सुशील कराड यांनी बोलून विचारलं व त्याला सांगितलं की तुझ्या तुझे सगळे बँक स्टेटमेंट आणून दे, ते आपण खात्री करून घेऊ आणि समोर बसून बोलू या विषयावर. तेव्हापासून या फिर्यादीचा पती व फिर्यादी हे दोघे बीड शहरातून गायब झाले. त्यामुळे शेवटी कंटाळून सुशील कराड यांनी या त्या दोघांविरुद्ध परळी शहर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंडविधान कलम चारशे सहा, चारशे आठ व चारशे वीस या कलमान्वये गुन्हा दाखल केला.